मराठी शब्दगंध सादर करीत आहे एक मराठी कथा. कथेचं शीर्षक आहे गंगा आणि गोदा. गंगा आणि गोदा ही कथा सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतून साकार झालेली कथा आहे. चला तर ऐकूया कथा गंगा आणि गोदा. हा केवळ माझ्या प्रतिभेचा वा कल्पकतेचा खेळ नाही, तर ही वास्तव सत्यकथा आहे. ती एक तारीख होती. त्या दिवशी लोकांना रजा होती. त्यामुळे त्या उपनगरला एक तजेला आला होता. ठेवणीची कापडं घालून लोक फिरत होते, तर कित्येक लक्तरे उडवीत होते. मुंबईवरची सुंदर सकाळ अवतीर्ण झाली होती. मराठी माणसं लोकमान्याचं पुण्यस्मरण करीत होती आणि त्याच वेळी केंद्र सरकारनं आपल्या फौजा त्रिवेंद्रम शहरात घुसवल्या होत्या. कम्युनिस्ट मंत्रिमंडळ बडतर्फ केले होते. त्या अन्यायाची झळ मुंबईपर्यंत येऊन पोहोचली होती. आपल्या 18 वर्षाच्या गंगाबाईला घेऊन गोदाबाई मुंबईला आली होती. खानदेशात दुष्काळ पडला होता, म्हणून त्या मायलेकी पोट भरण्यासाठी इतक्या दूर आल्या होत्या. मुंबईत जगणं सोपं आहे अशी त्यांची कल्पना होती. गोदाच्या वयाने 40शी मागे टाकली होती. जन्मभर केलेल्या कष्टानं तिची हाडं खंगली होती. ती आजारी होती, पण पडणं तिला शक्य नव्हतं. गंगा तरुण होती, ती मजुरी करू शकत होती, परंतु अब्रूचा प्रश्न आडवा आला होता. तरुण मुलीला एकटी सोडणं धोक्याचं होतं आणि तिची राखण करायला गोदा उभी नव्हती. हा त्या दोघींच्या जीवनातील पेच अपूर्व असाच होता. त्यात त्या दोघींना घर नव्हतं, डोकं टेकायला निवारा मिळत नव्हता. अंगात ताप घेऊन गोदानं कित्येक घरात निवाऱ्याची मागणी केली होती, परंतु गंगाचे तरुणपण नि रूप पाहूनच कित्येक बायांनी तिला नकार दिला होता. काही बायांनी तर स्पष्ट शब्दात सांगितले की आम्ही निवारा देऊ, पण आमचा मालक जर या पोरीवर भाळला तर मग आम्हाला निवारा कोण देणार?
आणि त्यालाच गोदा भीत होती. अखेर एका म्हातारीने त्या दोघींना निवारा दिला. पण बेकारीचा प्रश्न तसाच होता. आजार कायम होता नि भूकही तशीच होती. म्हणण्यापेक्षा वणव्यासारखी ती भडकत होती आणि ती क्षमवण्यासाठी त्या गंगा गोदा दारोदारी भीक मागून दिवस रेटीत होत्या. परंतु त्यातही यश येत नव्हतं. पुन्हा दुसरा पेच उद्भवला होता. तो असा, रसरशीत गोरीपान, नाकीडोळी खुडून घ्यावी अशी पोर घेऊन भीक मागणाऱ्या गोदाकडे कित्येक उपाशी असलेले आत्मशांतीचा सौदा करायला उतावीळ होऊ लागले. ते शंभराची भाषा करू लागले आणि भीक नको पण कुत्रं आवर म्हणायची पाळी गोदावर आली. काही दिवस रेटले, पण काही दिवस कठीण उगवू लागले. पोटाला जाचू लागले नि त्या दोघी हैराण झाल्या. फक्त त्यांना निवारा हवा होता. गोदाच्या अंगात ताप होता, भूक होती. गंगा होती पण काम नव्हतं, चहा नव्हता, पैसा नव्हता, अन्न नव्हतं, कपडा नव्हता. भरपूर बेकारी असल्यानंतर नेमके हेच असते. हे काही नवे नाही. बेकारी किती क्रूर असते तिला उपमा मी तरी देणे शक्य नाही, कारण मरणाची उपमा बेकारी पुढे दुबळी आहे. कित्येक बेकारीला प्रगतीची उपमा देतात, पण मला ते पटत नाही. जगातील सर्व रोगांची, सर्व दुःखांची, सर्व नाशांची नि सर्व भीषणतेची जननी म्हणजे बेकारी असंच मी म्हणेन. पण तरीही माझं समाधान होणार नाही. लवकरच गोदानं धरणी धरली. अंगावरची वस्त्र जीर्ण झाली. दुर्गंधीचे भपकारे उठू लागले. गोदाची तापलेली हाडं वळवळू लागली. गंगा जवळ असूनही फक्त अश्रू ढालण्या पलीकडे ती काहीही करू शकली नव्हती. गंगानं त्या दिवशी आपलं लुगडं फाडून त्याची दोन केली. एक आईला नेसवलं आणि आईचं घेऊन ती धुवायला निघाली. पण त्या कर्म दरिद्री उपनगरात पाणीच नव्हतं. नळ होते, पण ते फक्त पाणी पिण्यासाठी नि जो महिन्याला 1 रुपया देईल त्याच्याकरिता. तिथं कापडं धुणं शक्यच नव्हतं. मात्र त्या वस्तीत एक मोठा खड्डा होता. तिथंच सर्व लोक धुनी धुत.
त्या खड्ड्यात आता पाणी भरले होते. गंगाही तिकडे निघाली. तेव्हा 2 दिवस तिला अन्न मिळाले नव्हते. चहासाठी ती सकाळीच रडत होती. फक्त चहा देखील मिळू नये याचा तिला राग आला होता. अन्न कधी मिळणार याची कल्पना नव्हती, खात्रीही नव्हती. सर्व काही निर्विकार होतं. कशाचीच तिला शाश्वती नव्हती. उद्विग्न मनस्थितीत ती त्या खड्ड्याकाठी बसून कापडं धुवू लागली. डोळे फिरत होते आणि असा एक क्षण आला की गंगाचा तोल गेला आणि ती पाण्यात पडली. अरे, ती पडली, कुणीतरी ओरडले. लोक धावले. कित्येकांनी पाण्यात उड्या टाकल्या. लोक तळ धरून गंगेचा शोध करू लागले. त्याच वेळी कुणीतरी गोदाला खबर दिली की गंगा खड्ड्यात पडली. तशी गोदा चटकन उठली. त्या शब्दांनी तिचा आजार गेला आणि त्याबरोबरच तिचा विचारावरचा काबूही गेला. ती नग्न अवस्थेत धावू लागली. सर्वत्र एकच कोलाहल झाला. लोक धावत होते. काही पाण्यात गंगेला शोधित होते. काहींनी गोदाला धरून ठेवली होती. शेकडो लोक बोलत होते आणि गोदा टाहो फोडून रडत होती. अर्धा तास गेला आणि गंगा गाळात सापडली. तेव्हा तिची फक्त धुगधुगी जिवंत होती. नंतर गंगेचा प्रेत घेऊन लोक दवाखान्याकडे पळू लागले. परंतु पाठीवर प्रेत घेऊन 13 मैल पळणे अशक्य होते. म्हणून काहींनी मोटार शोधली. अखेर एका सरदारजीनं आपली प्रचंड लॉरीच बाहेर काढली. त्यात 1 तास गेला आणि गंगेचा आत्माही निघून गेला. गंगा मेली असं ऐकताच गोदा हसली. ती तिच्या उशाला बसून बोलू लागली, तू का गेलीस? तुला चहा मिळाला नव्हता? तू उपाशी होतीस? मग काम करायची काय गरज होती? पोटात अन्न नसले की काम करू नये. नव्हे, ते होत नसतं, पण तू हट्टी, तू हट्ट करून मेलीस. गोदा बडबडत होती. लोक ऐकत होते. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. 5 वाजले आणि पोलीस आले.
स्ट्रायकिंग फोर्सच्या मोटारीत बसून ते आले. त्यांनी एकदम पुढे होऊन प्रेताचा ताबा घेतला. तेव्हा लोकांच्या कपाळावर तिरस्काराचा भाव तरळला, कारण पोलिसांची ती तत्परता त्यांना असह्य झाली होती. गंगा पाण्यात पडल्यापासून 7 तासानं ते आले होते. त्यांची ती तत्परता केव्हाही कौतुकास्पदच होती. गंगा मेली, गोदाला वेड लागलं नि हे सारं माझ्या डोळ्यासमोर घडलं. मी विचारात बुडालो. माझ्या दृष्टीने ते मरणच तत्पर ठरलं, कारण त्यानं त्या दोघींची भयंकर जाचातून मुक्तता केली. मूर्खपणा तत्पर ठरला, कारण त्याने गोदाला वेड लावून दुःखातून सोडवली. आणि हे स्वराज्य तत्पर ठरले, कारण त्याने ठाण्याच्या दवाखान्यात गोदाला पाठवली. हे सर्व पाहून मी चकित झालो. दुसरी गोष्ट, या वस्तीत राहणाऱ्या लोकांचा मानवतावाद मला जगाच्या मोलाचा वाटला. एक प्राण वाचवण्यासाठी त्यांनी केलेला महान प्रयत्न, ती धावपळ मी कधीच विसरू शकत नाही.